कुंडमळामधल्या पूल दुर्घटनेबाबत raj thackeray यांनी सरकारला काही सवाल केले, तेही पाहूया. पूल धोकादायक होता तर पूर्ण प्रवेशबंदी का केली नाही? धोकादायक पूल पाडून नवा पूल का बांधला नाही? बचाव कार्य वेगानं सुरू आहे म्हणण्याचा प्रसंग का येतो? सरकारचे इतके विभाग आहेत ते नक्की काय करतात? सरकारी विभाग धोकादायक पुलांची तपासणी का करत नाही? धोकादायक पुलांची दुरुस्ती किंवा ते बंद करण्याचं नियोजन करता येत नाही का? प्रशासन काही करत नसेल तर सत्ताधाऱ्यांना त्यांच्याकडून कामं करून घेता येत नाहीत का? असे काही प्रश्न raj thackerayंनी विचारलेत. याशिवाय सत्ताधाऱ्यांना नक्की कुठला अनुभव आणि त्याचा राज्याला काय उपयोग, हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न raj thackerayंनी उपस्थित केला आहे.